जुन्नर तालुक्यात गेल्या चोवीस तासात हा मुसळधार आणि संततधार पाऊस चालू असल्यामुळे खऱ्या अर्थानं वडज धरण क्षेत्रातून मीना नदी पात्रात मोठ्या वेगाने पाणी सोडण्यात आलेलं आहे. जवळपास चार हजार क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात आल्यामुळं आज नदीकाठचे जे काही गाव आहे त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि पाऊस हा संततधार चालू असल्यामुळं जिल्हा पुण्याचे जिल्हाधिकारी यांनी सतर्कतेचा इशारा किंवा सुरक्षेचा उपाय म्हणून खऱ्या अर्थानं शाळांना सुट्टी जाहीर केलेली आहे. त्यामुळं नागरिकांनी या धरण क्षेत्राच्या जवळपास असेल किंवा हे काही मीना नदी पात्र आहे याच्या जवळपासच्या गावांनी काळजी घ्यावी आणि धरण क्षेत्राच्या जवळपास किंवा नदी पात्राच्या जवळ कोणी जाऊ नये. आपली जनावरं असेल किंवा आपले जे काही पशु असतील यांची काळजी घ्यावी असे आवाहन आपले जे काही जिल्हा नियंत्रण अधिकारी आहे किंवा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी आहे यांनी सर्वांना सूचना दिलेल्या आहे. आणि त्याच पद्धतीने नागरिकांनी काळजी घ्यावी. कोणत्याही प्रकारे आपल्या जीवाला धोका होईल अशा प्रकारे नदीच्या पात्रात असेल किंवा धरण क्षेत्रात जाऊ नये, धबधब्याच्या ठिकाणी जाऊ नये अशा प्रकारच्या सूचना किंवा अशा प्रकारचं आपत्ती व्यवस्थापन म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. आणि हा पाऊस आपण पाहतो गेल्या अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर खऱ्या अर्थानं पाऊस हा संततधारपणे चालू झालेला आहे. आणि हा पाऊस संततधार चालू झाल्यामुळं धरण क्षेत्रही धरण क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं आपण माझ्या मागे पाहू शकता की मीना नदी पात्रात जवळपास चार हजार क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात आलेले आहे. अजूनही पाण्याचा वेग हा वाढवण्यात येतो आहे. त्याच्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी, नदीकाठच्या आसपासच्या गावांनी काळजी घ्यावी आणि आपले पशु असतील, आपली जनावरं असतील यांचीही काळजी घ्यावी आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी बांधावं. आणि नागरिकांनी या नदीकाठच्या गावांनाही सतर्कतेचा इशारा या निमित्ताने देण्यात आलेला आहे. आणि पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनीही सतर्कतेचा इशारा किंवा विद्यार्थ्यांची सुरक्षा म्हणून पुणे जिल्ह्यातल्या सर्व शाळांना सुट्टी जाहीर केलेली आहे. त्यामुळं नागरिकांनी काळजी घ्यावी आणि कोणत्याही प्रकारे आपत्ती आपल्या ओढवणार नाही याची दक्षता घ्यावी असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सजग टाइम्ससाठी ashfakpatel, Narayangaon.